Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण नेल आर्टविषयी काही माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यात आधी नखं नीट स्वच्छ करून घ्या. वाकडी तिकडी वाढली असतील तर नीट कापून घ्या. त्यांना फायलरने नीट आकार द्या. यानंतर तुम्हाला हव्या त्या रंगाचा एक नेलपेंटचा बेस कोट लावून घ्या. तो सुकण्या अगोदरच त्यावर गमने तुम्ही आणलेली वेगवेगळी बीड्स चिटकवा. मग त्यावर ट्रान्सपरंट नेलपेंटचा एक कोट लावा, म्हणजे ती तुमच्या नखात एकदम फिक्स होऊन जातील. यात थोडं व्हेरिएशन म्हणून तुम्ही ॲक्रॉलिक कलर्सही वापरू शकतात. पहिल्यांदा नेल आर्ट करत असाल तर टूथपिकचाही चांगला वापर होऊ शकतो. थंडीमध्ये प्यायला किंवा वापरायलाही आपल्याला गरम पाणी जास्त आवडतं, पण हे गरम पाणी तुमच्या नेल आर्टसाठी घातक आहे. हात जास्ती वेळ गरम पाण्यात राहिला तर नेल आर्ट विस्कटण्याचा धोका असतो. नेल आर्टनंतर डिटर्जंट किंवा साबणाच्या पाण्यात हात खूप वेळ ठेवू नका, त्यामुळे हात कोरडा पडतो आणि नखांचा रंग फिका होतो. हाताची त्वचा कोरडी होणार नाही याची काळजी घ्या. योग्य ते लोशन लावा. घरी किंवा पार्लरमध्ये मॅनिक्युअर करत राहा, त्यामुळे हात टवटवीत राहतात. मिठाच्या पाण्यात थोडं लिंबू पिळून त्यात पाच मिनिटे नखे घासा, त्यामुळे हाताची सर्व मृत त्वचा निघून जाईल. हात पाच मिनिटे कोमट दुधात बुडवल्याने नखांना चांगलं पोषण मिळू शकते.